बाधिता अवधूताई बा.
दिगंबराय बाधता अवधूताय बा.
दिगंबराय बाधिता अवधूताई बा.
दिगंबराय बाधता अवधूताय बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादि
लक्षणम एकम नित्यमचलं
सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
नित्यबोधं
ध्यानमलं गुरुमूर्ति पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये गुरुनादिनादिचय गुरुपरं दैवतं
मोक्षमलं गुरुकृपा गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. गुरु मने दीपका सा उपदेश आरळका केला उद्रावया लोका गुरुनाथाने देनिया.
जगाचा उद्धार करण्यासाठी, जगाचा उद्धार, जनाचा उद्धार करण्यासाठी आरळकाच्या निमित्तानं देवानं उपदेश केला म्हणजे.
असे ऐकून आरळके मनी मानी बहु तोखा होने गुरु सन्मुख प्रश्न करे भावार्थी.
मग असं ऐकल्याच्या नंतर भावपूर्ण भावार्थपणानं मग गुरुच्या सन्मुख उभं राहून सनी आरळक प्रश्न करू लागले देवाला.
जय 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 दीनबंधू जय जय जी कृपा सिंधू चित चातक विधो परम साधू तुझ नमो.
आता देवाची स्तुती करतात की दिनाचा असणारा हे बंधू आणि माझ्या चित्ताचा तू मी तुझा चातक पक्षी आहे म्हणले. जसा चातक पक्षी की त्या पाणी आकाशातलं पडण्याबरोबर ते वरच्यावर झेलते, तसं तुझ्या शब्दाचा मी चातक आहे असा असणारा तू देव आणि तुम्हाला माझा नमस्कार असो, अशा प्रकाराची स्तुती करू लागला.
जय जया दया घना बोधाने माझ्या मना पाठ पावविले समाधाना आता वासना नुठेची.
बोधाचा घन वर्षून बोध अमृताची वर्षा करून मला तू समाधान केले, मी चातक मनाला माझ्या समाधान केला देवा तुम्ही म्हणले.
मृत्यू काळ जाणून प्रणवा उच्चारुणी या शरीरा सोडून जाण्याची उपदेशिली.
आणि मृत्यूकाळ आहे, हा मृत्यूलोक आहे, कोण दिशी काय सांगाय येत नाही. म्हणून प्रणव नाम अक्षर आहे जे तारुण्याचं जे परमेश्वराचं जे नाम आहे त्या नामाचा उपदेश मला केला देवा म्हणले तुम्ही.
लोका मृत्यू येतो सहसा तू जाणावा कसा, तो कळता तसा करी जेल उपाय.
हा तर सिद्धाचं सांगितलं म्हणले देवा. सिद्ध तर जाणतो म्हणले की अगोदर मृत्यू येण्याच्या अगोदर त्याला संकेत भेटतात आणि तो सिद्ध जे आहे तर साधक त्या आपल्या जीवाला ब्रह्मांडामध्ये ठेवून ठेवतात. पण सर्वसाधारण जगाचं काय, जनाचं, ह्या लोकाला मृत्यू कसा येते याच्याविषयी सांगा देवा म्हणले.
ऐकोने आळकाचे वचन बोले आत्री नंदन, म्हणे एक सावधान मृत्यू लक्षण सांग तू.
मग असं प्रश्नाचं ऐकल्याच्या नंतर आळकाचा देव म्हणले बाबा ऐक म्हणले, तू जगाच्या हितासाठी जे प्रश्न पुसलास, जगाला जनाला मृत्यू येतो त्यावेळेस काय लक्षण आहे त्याचं ते सांगतो ऐक म्हणले.
आपुल्या लग्नापासून द्वितीय तृतीय स्थान सप्तम अष्टम स्थान मारक स्थान बोलती.
मग ते आता ज्योतिषामध्ये गेल्याच्या नंतर आपल्या राशीनुसार आपल्या जन्मलग्ना जन्म नावावरून जन्मलग्नावरून दुसऱ्या तिसऱ्या स्थानामध्ये आणि सातव्या स्थानामध्ये जर मारक ग्रह असेल तो येतो म्हणजे मारक ग्रह येतो मनुष्याला.
सप्तम स्थान
मग त्या मारक ग्रह असल्यामुळं हा मग त्याचं काय होते तर ते मृत्यूची वेळ बेला आहे असं समजण्यात येते. म्हणजे
ज्याचे जे अधिपती ते त्या स्थानी असती, त्यात जो बलिष्ठ ते त्याच्या शांती मृत्यू.
आणि मग ज्याचे ते अधिष्ठपती आहेत त्या त्या स्थानामध्ये राहतात. ज्या ग्रहामध्ये जे ग्रह बलवान राहते आणि ते मारक राहते त्या स्थानामध्ये ते राहतात आणि मग त्याला ते मृत्यू येते असं ते सांगू लागले.
किंवा मारका बरोबर असे अरिष्ट करता क्रूर, तो होई प्राणहर ज्योतिष शास्त्रामत.
आणि जर मारकाबरोबर जर समजा दुसरा कोणता क्रूर ग्रह असेल, अरिष्ट म्हणजे विघ्न, आपल्यावर येणारं काहीतरी विघ्न आपत्ती, म्हणजे आपला जसं की अपघाती मृत्यू होणं, म्हणजे आयुष्य संपण्याच्या आधीच मरणं, हा मारक क्रूर ग्रह येऊन ते एक होते. म्हणजे हे काय आहे तर हे ज्योतिषशास्त्राचं वर्णन आहे. या ज्योतिषाप्रमाणे अशा प्रकाराचं ते मृत्यूयोग दर्शवला राहते म्हणले, त्याला सांगितले जाते म्हणजे मृत्यूयोग.
किंवा धारणा करून होतसे कालज्ञान, येतसे मृत्यू कळून हे योगज्ञ जाणतसे.
झाला आता हे पंचांगणाच्या हिशोबानं ज्योतिषाच्या हिशोबानं आता या प्रमाण सांगितलं त्याचं. आता दुसरं प्रमाण काय आहे, दुसरा संकेत काय आहे, दुसरं लक्षण काय आहे?
तर आपण योग धारणा करीत असाल जर कोणी साधक आणि नामस्मरणामध्ये असेल, धर्मनीतीनं आणि संवेदनाशील त्याचं जर अंतःकरण असेल चांगल्या प्रकार, तर त्याला आपोआप कालबाह्य ते सगळं काही त्याला संकेत त्याला जाणवते त्याचा, ते त्याला समजून चुकते. म्हणजे हे एक ओळखण्याचं एक लक्षण आहे म्हणजे अशा प्रकारात.
ज्योतिषे शास्त्र नेने अभ्यासही न जाणे वक्षमान मृत्यू लक्षणे जाणावी त्याने सादरी.
मग आता ज्याला ज्योतिषही माहीत नाही, मग संवेदनाशील जो साधक आहे काय परमेश्वर स्मरणामध्ये खरंच त्याचा अंतःकरण रंग त्याच्याही प्रकारचा काय अभ्यास ज्ञानी नाही. मग आता एक साधा सुद्धा भोळा माणूस आहे, त्यानं कसं ओळखावं? तर त्याचं बी सामान्य लक्षण त्या सामान्य माणसाचं कसं आहे ते सांगतो म्हणजे मृत्यूचिन्ह.
एक वर्षाचे आते मृत्यू चिन्हे येत सांगतो समस्त अनुभूत जासती
आणि आता एक वर्षानंतर, आजपासून एक वर्षानंतर माणसाचा जर मृत्यू व्हायचा आहे तर त्याला त्या वर्षामध्ये ते मृत्यूचे चिन्ह त्याला येतात म्हणजे.
चिन्ह.
आणि ते कसे चिन्ह आहेत आणि काय लक्षण आहे ते दत्त महाराज आरळकाला प्रश्न पुसल्यानं सांगू लागले.
नासिकेच्या समोरे श्रीधरावा करे तो सूक्ष्म न दिसे तर एक संवत्सरायुष्य.
जर आपल्या नाकाच्या बरोबरला
असा हात धरायचा दिसणार गेला.
असा हात धरायचा आणि मग जर ते दिसना गेला सूक्ष्म, ते हात दिसला तर काय हरकत नाही, मग आयुष्य आहे तुम्हाला. आणि जर दिसना गेला ते असा नाकाचा शेंडा दिसना गेला, आपण हात धरला बरोबर, तर ते काय होईल, तर एक वर्षाच्या आत त्याला मृत्यू येईल म्हणले.
सौ नासिकाग्र न दिशे जिव्हाग्रही दशे तसे भूम देही न दिशे वर्षे आयुष्य असे त्याची.
मग आता स्वतःचं नाक त्याला दिसणार, असं नाकावर दृष्टी पाहायला लावली, नाकाचा शेंडा असा आपल्याला दिसला पाहिजे, नाकाचा शेंडा, तर ते त्याला समजा त्याचं योग बरोबर आहे, त्याला मृत्यूकाळ जवळ आहे. ज्याचा मृत्यूकाळ एका संवत्सराच्या मध्ये म्हणजे एका वर्षाच्या मध्ये व्हायचा असेल तर त्याला अगोदर चिन्ह, अगोदर लक्षण असं आहे की नासाग्री दृष्टी लावून पाहिल्याच्या नंतर नासिकाचं नाक आहे, आपलं नाकाचा शेंडा आहे, त्याला दिसत नाही म्हणजे हा संकेत आहे, ते मृत्यू येण्याचा संकेत आहे म्हणजे.
गंगा प्रवाहावते आकाशीचे दिसत तो देव मार्ग म्हणती संत तो जरी न दिशी.
मग आता गंगा प्रवाह आहे चालायला आणि त्याच्यामध्ये आकाश दिसते आपल्याला, मग त्या मृत्यू समय जवळ आला त्याला ते दिसत बी नाही, त्याला पाणीच दिसते नुसतं, मधामध्ये आकाश छाया दिसत नाही त्याला, म्हणजे असंच की हां
नाही, वाहत्या पाण्यामध्ये आकाश दिसत नाही, ते त्याला दिसते मग.
हां असं.
असं म्हणाले.
गंगा प्रवाहवत आकाशी जे दिसत, जो देव मार्ग म्हणती संत, तो जरी न दिसे, त्याला दिसना गेला.
हा, देवमार्ग म्हणतात त्या दिसना गेला समजा, संत देवमार्ग म्हणतात. म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये दिसणार सरासरी, थांबल्यानं दिसते.
दिसणार असं हा, थांबल्यानं दिसते पाण्यात.
याला वाहत्या पाण्यातही दिसू लागलं तर मग मृत्यू आहे म्हणून समजावं त्यांना. बरं आहे, मग लोक घाबरून टाकाय, बरं सांगाले. हां.
अथवा न दिशे शुक्र तारा किंवा ध्रुवाचा तारा किंवा अरुंधती तारा जानरा न दिसती.
मग हा एखादी शुक्र तारा दिसना गेला, ध्रुव तारा दिसना गेला त्या आकाशामध्ये, चांदण्या दिसना गेल्या त्याला, ते राहते शुक्राची चांदणी ध्रुव तारा, ते त्याला दिसेना, त्याचं दर्शन होईना त्याला म्हणले. मग त्यानं समजावं की त्याला मृत्यू त्या वर्षामध्ये येणार आहे असं त्यानं ओळखून घ्यावं.
त्याच्या आयुष्याचे मिते एक वर्ष बोलते, वर्षाचे उपरांते त्याची स्थिती न होईल.
मग त्याच्या आयुष्याची स्थिती एक वर्षाची आहे. एक वर्षाच्या वरी ते त्याचे राहू शकत नाही की बाबा एका वर्षाच्या मध्ये एक वर्ष झाले की हा जाणार, म्हणजे त्याचं लक्षण हे मृत्यूचिन्ह ओळखण्याची एक लक्षण आहे म्हणजे. आणि <clears throat> मग या कारणावरून ओळखायचं की बाबा आपलं आता एका वर्षामध्ये आपलं तिकीट काढलेलं आहे आपण आणि आता प्रवास पुढचा करायचा आहे, ओळखून घेऊ आम्ही त्यांना.
सूर्य दिशे किरण रहित अग्नि भाषे रश्मी सहित 11 मास निश्चित त्याचे जीवित जाणावे.
जर किरणास रहित जर सूर्य दिसू लागला, किरण नाही काही नाही, नुसतं प्रतिबिंब दिसू लागलं, आणि अग्नी
अग्नि भाषे रश्मी सहित, काय
रश्मी सहित म्हणजे अग्नी
रश्मी सहित म्हणजे लाल दिसणार त्याला,
हां दिसत नाही त्याला. असं जर त्याला वाट दिसलं तर 11 महिन्याचा सोबती आहे त्यांना असं समजून घ्या. आता
सुवर्ण रोपे मळमूत्रे स्वप्नी ओकिले पाहे नर, तो दसम मासांतर न वाचे निर्धार जाणावा.
आणि सपन पडलं त्याला आणि सपनामध्ये त्यांना सोन्यासारखं वकलं हागलं, म्हणजे त्याची विष्ठा झाली समजा, तर गंदगी गाण बाहेर पडली तर त्यानं 10 महिन्याचा सोबती आहे असं समजावं म्हणले.
ज्याचे जागेपणे भूत प्रती दिसुनी गंधर्व नगरी देखे नैरी वाम मासानी भरली तू 9 मासानी.
9 मासानी आणि जागृतच आहे परी त्याला भूत प्रेत दिसालेत, किंवा त्याला आभाळ दिसालय, समजा गंधर्व नगरी म्हणजे आभाळ दिसालय, असं जर त्याला भासलं तर 9 महिन्याचा सोबती आहे म्हणून म्हणजे त्याला.
किंवा वृक्ष जाते सुवर्ण वर्ण दिसते त्यालाही 9 मासांते मृती निश्चित.
आणि जर झाडही त्याला सोन्यासारखे पिवळे दिसू लागले, सगळे झाडं पिवळे पिवळे दिसू लागले सोन्यासारखे चमचमचम, तरी 9 महिन्यामध्ये त्याला मृत्यू येईल म्हणून समजावं म्हणजे.
त्याचा स्वभाव पालटे क्रश स्थूळ स्थूळ क्रकश वाटे तया 8 मासानी नेटे मृत्यू भेटे निश्चित.
आणि दुसरा एक शरीरावर त्याच्या कायापालट होते, त्याचं शरीर कर्कश होते आणि असं रोड होते आणि त्याचं वजन एकदम कमी होते, एकदम वजन कमी होते, काही कारण नसता वजन कमी होते. आणि त्याची अन्नावर रुची राहीना, त्याला जेवण थोडंसं जेवलं तरी पटकन भूक लागल्यासारखं होते, भूक पोट भरल्यासारखं होते. अशा प्रकारची जर अवस्था त्याची झाली, कर्कश स्थूल शरीर वाटू लागलं तर 8 महिन्याच्या मध्ये, 8 महिन्याच्या नंतर त्याला मृत्यू होणार 8 महिन्याला, असं समजावं म्हणजे.
भस्म धूळ किंवा चिखले यात चालता पाऊल त्याचे न उमटे सकळ दिशे केवळ खडशी.
आणि एखाद्या धुळीमध्ये चालला आपण किंवा चिखलामध्ये चालला तर पावलाला पाऊल, पंजाला पंजे, बोटाला बोटे, जशाच्या तसे टाचाला टाचा उमटल्या तर बरं आहे.
पाऊल उमटं चिखला
उमटना गेल्या एखाद्या उगाच खडा पडल्यावर दिसलं, त्याचं पाऊल जर नीट दिसना गेलं तर तरी पण त्याला मृत्यू जवळ आला म्हणून समजा म्हणजे.
बोटे अथवा खोटे ज्याचे न उमटे नीट काळ धरी त्याची पाटे 7 मास वाचेल तू.
आता हे बोटा हात आहे, बोटावरले ठशा हात, मग हे नीट जर उमटना गेले चिखलामध्ये धुळीमध्ये नीट उमटना गेले की 7 महिन्याचा सोबती आहे म्हणून म्हणले त्यांना, बस 7 महिन्याचा.
चिखलामध्ये मस्तकी स्पर्शे गिदडा कावळा किंवा कवडा किंवा काळा पक्षी चवडा मारी मुंडावरी ज्याच्या.
ज्यांना अचानक चलता चलता रस्त्यानं कावळा त्याच्या डोसक्यावर फटकीन टोचणी मारली डोसक्याला, किंवा एखाद्या काळ्या पक्षानं किंवा कावळ्यानं झडप मारली गिदडानं त्याच्या डोसक्याला शिवलं, ते टोचणी मारून गेलं, तर त्याचाही मृत्यू जवळ आला म्हणून समजा म्हणजे.
टोच मारते टोच मारते गिदड किंवा मांस भक्षक पक्षी मस्तकी स्पर्शी एका 6 मासावधिक आयुष्य लेख तयाचा.
किंवा एखादा मांस खाणारा पक्षी आहे आणि ते मस्तकाला डोसक्याला जर टाळूला जर शिवला तर 6 महिन्याचा कालावधीमध्ये त्याचा मृत्यू होईल असं समजा म्हणजे.
वस्त्र नेसुनी जरी कावळा मस्तकावरी चोंच किंवा पाद मारे 5 मासांतरी मरेल नर.
आता डोसक्यावर वस्त्र आहे आपल्या, पांघरण आहे काही डोसक्यावर टाकलेलं आहे समजा, तरी कावळा बसला किंवा डोसक्यावर किंवा चोच मारला तरी 5 महिन्यामध्ये त्याचा मृत्यू म्हणजे निश्चित.
विरूप दिशे स्वच्छाया उगीच घेई भया 4 मासानी तया ये मृत्यू या लक्षणी.
त्याची त्यालाच सावली भले युरोप दिसते, भले भयानक दिसते, भेवाड जशी, त्याची त्याला सावली.
असा प्रकार झाला तर 4 महिन्यामध्ये मृत्यू त्याचा आहे असं समजावं म्हणजे.
दक्षिण दिशेस नयनी आभाळ नसोनी बिजली देखोनी 3 मासानी मरेल तू.
आणि दक्षिण दिशेला पाहिल्याच्या नंतर आभाळ तर नाही, पर त्याला जर ईद चमकल्यासारखं जर दिसलं तर 3 महिन्यामध्ये मृत्यू होईल असं समजावं म्हणजे.
इंद्रधनुष्याचे परे जरी दिशे जळांतरी तरी 3 मासावरे न वाचे निर्धारी नरपा.
आणि इंद्रधनुष्यासारखं पाण्यामध्ये जर त्याला काही दिसलं, इंद्रधनुष्याच्या वरी आकाशात राहते त्याचे प्रतिबिंब पाण्यात दिसते, त्याच प्रकारचे अचानक प्रतिबिंब पाण्यामध्ये दिसलं तर 3 महिन्याच्या नंतर त्याचा मृत्यू आहे असं समजावं म्हणजे.
ज्याचा दे आरशाते कवा किंवा दिशे जळाते मस्तकाने विरहित तू मासात मरेल तू.
आणि ज्यानं धोरण आपलं पाहिल्याच्या नंतर आयन्यात पाहिलं किंवा पाण्यात पाहिलं तरी त्याला मस्तकच दिसत नाही त्याच्यामध्ये, शरीर तेवढंच दिसते धुंदूक धुंदूक, परंतु त्याचं त्याला मस्तक दिसत नाही म्हणले.
शरीर तेवढं
ते एका महिन्यामध्ये बस जाणार म्हणले पुढच्या प्रवासाला.
शिवासारखा ज्याचे अंगी दुर्गंध ये सर्वांगी उदक पिता वेगे टाळू वाळे जयाची.
कशाचा काचा कशासारखा म्हणाले?
शिवासारखा ज्याचे अंगी हा परतासारखा वास येतो
सेवासारखा म्हणजे प्रेतासारखा. हा, प्रेतासारखा त्याच्या अंगाला वास येऊ लागला आणि पाणी पिलं तरी नरड कोरडं पडू लागलं.
आणि पाणी पिलं तर नरडं कोरडं पडते. जाण तया मास मानवासे जाता 15 दिवस काळ गाठील कास ते ते विश्वास ठेवावा.
हा, मग असे झाल्यावर मग मात्र 15 दिवसात आहे म्हणले त्याला. हा, आता सगळ्यात सोपं ओळखायला हेच आहे बघा, त्याच्या अंगाला प्रेतासारखा वास आला आणि पाणी पितं पिलं तरी नरड कोरडं पडू लागलं, किंवा आयन्यात बघल्यावर त्याचं मुंडकंच दिसना गेलं, दंडच दिसू लागलं, तर त्याला अशा प्रकारानं मृत्यू 15 दिवसात एका महिन्यात होईल असं समजावं म्हणजे.
स्नान करिता हृदये तात्काळ शुष्क होये तयाचे आयुष्य 10 दिवस राहिले.
आंघोळ केली तरी तवाच्या तवाच कोरडं पडायचं अंग. आंघोळ केल्यावर ओलं राहते की नाही अंग, आपण आपण अंग अंग पुसल्यावर अंग पाणी टिकणार त्याला.
पाणी टिकत ना.
10 दिवसात मृत्यू होईल म्हणून समजावं म्हणजे त्याला.
वायू भेदे मर्मस्थाने
का झोंबते मर्मस्थानामध्ये की बोलायचं काम नाही त्याला सन्मान, चंद्र सुद्धा त्याला पोळल्यासारखा होते, तर 10 दिवसामधचं अवधी आहे म्हणून समजावं म्हणजे त्याला.
काळे किंवा रक्ते.
स्त्री आहे, हाताला धरून घेऊन चली, त्याची मौत होते, तिला म्हणे मृत्यू होय त्याचा, ते घेऊन चले म्हणून असं स्वप्न पडल्याच्या नंतर बी ती किती 10 दिवसात मध्ये दिसत असल तर 10 दिवसाचा या ठिकाणचा रहिवासी आहे मृत्यूलोकाचा. 10 दिवसाच्या नंतर ही काया सोडून.